रामशेठ भोईर शिरडोन परशा ग्रुप शिरडोन यांचा माखाल बिंजोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल समालोचन करताना पाचशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
ए पैसे दे ना त्याला.
ते ड्रायव्हरचे पैसे घेऊन.
ये घे, घे, तूच दे. हा बाबूच.
हा रामशेठ भोईर आणि परशा ग्रुप शिरडोन यांच्याकडून बाबू ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस आलेलं आपण मालकाकडूनच घ्यावं, त्यांच्याकडे दिले आम्ही. बघा गाडी आली बघा समोर, सुंदर गाड्या पाळतात, अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. रितेश रंबाजी करताडे सावरगावकरांचा लक्ष पाहिला बिंदोरच्या गुलाबाचा मानकरी.
आणि बघा आजच्या आजच्या मैदानात सुंदर अशी गाडी पाहिली श्री महालक्ष्मी प्रसन्न कैलासवासी बबन शेठ हुसारकर व स्वराज सूरज हुसारकर धुंद्रे पनवेल यांचा देखना हत्यार साहेबराव. सुंदर अशी गाडी पाहिली साहेबरावची आजच्या मैदानात ते.